नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, हाच ज्ञानदीप सदैव तेवता ठेवण्यासाठी श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळेत नेहमी नवनवीन उपक्रम राबवले जातात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शाळेत आषाढी दिंडीचा नेत्रसुखद सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात बालवारकऱ्यांसमवेत पार पडला. दिंडीचे औचित्य साधून बालरूपातील विठोबा रखुमाईंनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी मुलांचे नृत्य, घोड्यांचे रिंगण, पालखी सोहळा तसेच ज्ञानदेव निवृत्ती सोपान मुक्ताबाई व वाघावर बसलेले चांगदेव महाराज यांचा भिंत चालवलेला सजीव देखावा बालचमूंनी सादर केला. यावेळी जणू सावळ्याची पंढरी शाळेत अवतरल्याचा भास होत होता. हरिनामाच्या गजराने सर्व आसमंत बहरून गेला होता. शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा हेब्बाळ, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका स्मिता कोरवार, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांसमवेत अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.